अनुलोम संस्था गेली दहा वर्षे तळागाळातील नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोचवण्याचे तसेच समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्याचे कार्य करते. दोन वर्षापूर्वी देशभर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे देशाला प्रजासत्ताक होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. त्यामुळे आपल्या संविधानाची पंचाहत्तरी हा कार्यक्रम शाळा कॉलेज स्तरावर अनुलोम संस्था सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्रात घेत आहे.
एक आपल्या देशाचं खूप मोठं विकास, खूप मोठं एक जगामध्ये स्थान यामुळे निर्माण होऊ शकतो. म्हणून ह्या कार्यक्रमाची निर्मिती ही आम्ही केलेली आहे.
चहा विकणाऱ्या वडिलांचा मुलगा सुद्धा आज आपल्या सर्वोच्च पदावरती प्रधानमंत्री म्हणून आज बसलेले आहेत. आहेत की नाही? मग ही ताकद कोणी दिली? ही ताकद कोणी दिली? आपलं जे काही जे आपलं राज्य शासन चालतंय, केंद्र शासन चालतंय किंवा आपली जी काही राजव्यवस्था चालते, ती राजव्यवस्था एका नियमाने चालते. आलं लक्षात?
विश्वास ठेवला. या दृढ विश्वासामुळेच या साऱ्या संकटातून आपण मार्ग काढू शकलो.
आपण जी लोकशाहीची हत्या म्हणतो हे त्या कालखंडामध्ये झालं. सर्वोच्च न्यायालयाची जी सुप्रीमसी होती ती सुप्रीमसी काढून टाकली, जागाच्या जागा बळकावण्यात. ज्यावेळी सगळे विरोधी पक्ष एकत्रितपणे उतरले, आणीबाणी लावण्यात आली, लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं, अनेक लोकांची घरदारं उद्ध्वस्त झाली. घरचा करता पुरुष हा वीस वीस महिने, एकोणीस महिने, अठरा महिने जेलमध्ये.
Pomendkar सरांनी विद्यार्थ्यांना संविधान म्हणजे काय, त्यांचे कर्तव्य कोणते, विद्यार्थ्यांनी कोणती जबाबदारी घेतली पाहिजे, संविधान समिती कोणी लिहिली आणि ते किती दिवसामध्ये पूर्ण झाली, अशी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. अतिशय उपयुक्त ही माहिती होती आणि या उपक्रमामध्ये पाटणकर सरांचं सुद्धा सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांना हा उपक्रम अतिशय उपयुक्त आहे.
शाळेतील विद्यार्थी देशाचे भविष्यातील नागरिक आहेत. त्यांना संविधानाची ओळख झाली पाहिजे, ज्यामुळे हक्क आणि कर्तव्यांची जाण असलेला भविष्यातील सुजाण नागरिक उभा राहील, हा हेतू या कार्यक्रमाचा आहे.
आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला. आमच्या शाळेत दरवर्षी अनेक कार्यक्रम होत असतात. त्यातला माझा सर्वात म्हणजे मला जो सर्वात आवडला तो हा कार्यक्रम असेल.